एक दोन तीन.
राहू दे बेटा, बेबी
आपली असेल मागं फोडली तर.
चॉकलेट.
चॉकलेट.
त्याला त्याला
अरे इथे नाही यायचं, इथे नाही. छू. पाय खाली, पाय खाली.
काय? नमस्कार मंडळी, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी आलेली आहे, ॲक्च्युली या आहेत माझ्या मैत्रिणी, फर्स्ट टाइम ब्लॉगमध्ये येत आहेत. तर यांच्याकडे आहे आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि या बाळाची लूट पण आहे. तर त्यामुळं आम्ही सगळेजण इथं एकत्र जमा झालोय आणि इथं सगळे बच्चे कंपनीसुद्धा जमा झालेली आहे. आणि आता आमची लूट वगैरे करण्याचा कार्यक्रमसुद्धा आम्ही करणार आहोत आणि हळदी कुंकाचा सुद्धा. तर तो मी तुमच्याबरोबर सर्व काही शेअर करते. लावा ना.
अरे तिच्यावर पाय दिले सगळ्यांनी.
खायचे खाऊन नाही लावते, काय दिलेलं आहे सगळ्यांनी त्याच्यावर.
आपने ऐसा नहीं किया तो मैं वापस भूतनाथ बन के आपका जीवन जो है वो एकदम हराम कर दूंगा.
छान छान दिसते. हे बघ चॉकलेट, तू चॉकलेट खाते का? तू चॉकलेट खाते? तू चॉकलेट खाते?
झूम करून काढा पाहिजे.
हे बघ दीदी, बघ हिचे केस पकड, केस बघ, हिचे केस पिऊ सारखेच आहे बघ. नाही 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 नाही. जायला बघ. हे बघ टीव्हीवर बघ काय चालू आहे टीव्ही.
लड्डू राहू दे ना बेटा, राहू दे. तुला काहीतरी देऊ का? हे धर, हे हे धर, हे.
राहू दे बेटा, बेबी बी.
काय खातो? चॉकलेट चॉकलेट.
हे बघ, खूप सारे घे चॉकलेट, म्हणजे त्याच्या नादात राहते थोड्या वेळ ठेवल तुला.
चटई चटई.
पिऊ आणि इकडं.
भेटत
तिथे ये चॉकलेट
ताई पण आले.
अरे इथे नाही यायचं, इथे नाही. छू तुला नाही. नाही.
हे बघ ती रिया कशी बसली, बसा खाली बसा. लड्डू
शांत बसलाय, शांत बसलाय एकदम.
आयुषी ते बघते. ए थांब बेटा, आयुषी व्हिडिओ
दिव्याकडे पाहतोय. बस खाली बस, इथं बस ना, बस ना, बस ना. शी बघ ते बघ रिया कशी बसली बघ.
मागे करा.
बस बस. नाही बस दे.
दीदी कुठे? दीदी दीदी.
बस होते इथे.
तो बघतोय त्या चेहऱ्याकडे.
तुझ्या आपले अशी ते काही असले ते.
हम्म, हम्म.
त्याचं बघतो.
दोन्ही म्हणून द्याल त्यांना.
या ताई. माझ्याकडे लक्ष द्या, तो पडत बिडत नाही, फक्त त्याला चॉकलेट द्या. लवकर लवकर थोडं
चॉकलेट तुटली.
फोटो पण लावले का ग पतंगवर?
हा.
काय झालं?
आणखीन काय लागेल?
कोणी दोन्ही म्हणून यांना भेटू त्यांना
या सगळ्या जण म्हणा, मी आता ह्याला त्याला नाही सांगत.
अरे खाली बसू नका चॉकलेट घेऊन.
काय चार जण एक जण राहिला घेतील तर काय.
पाय वरी नाही खाली.
हो द्या.
हा बाई बाजूला.
अरे पाय खाली, पाय खाली,
काय
पाय खाली.
आम्ही गंमत पाहतोय, बसलोय तर बसू द्या.
हे थांब.
गहू आणि ते टाकून ठेवा.
ऑर्डर नाही घेते आता.
ठेवलं सगळं.
मग ओरडते ना खूपच.
काला
या ना ताई.
घ्या ना परीची मम्मी. अरे
तिकडे नाही, तिकडे मला ते
थांब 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 बेटा. मग
दीदी
पृथ्वीराज दीदीकडे बघतोय.
काय
माळ तोडली का?
शांत बसलाय हा?
तोडली ना वाटतं.
ते सुटली असेल मागं फोडली तर.
चॉकलेट.
त्याला त्यांना
चॉकलेट हो आता आता टाकतील ना तेव्हा घेशील.
झाली का कलू?
ए थांब बेटा.
बसा आता.
थांबा बेटा, हे बघ, हे बघ, हे घे. चॉकी घे, चॉकी. तुझी चॉकी कुठे आहे?
मूड नाहीये सांगायचा. अगं थांब ना ग.
एखाद्याने फुलाचे पाकळ्या पण टाका, फक्त खांद्यावर टाका, डोक्यावर लागेल ना टाळूवर.
मागे बस, मागे मागे बस.
अगं चॉकलेट
नाही आहे ना.
नाही, हा फुलं टाकायची ते. हा हळूहळू.
घे.
टाका टाका टाका, सगळं एकत्र टाका म्हणजे व्हिडिओ छान येईल.
शावी इकडं इथे बेटा.
जा ना,
हा बिस्किट
घे ग, घे ग, घे ग.
चॉकलेट घे ना. अरे घे ना, हे घे ना गं.
घे चॉकलेट घे, चॉकलेट घे, चॉकलेट घे.
अगं घे ना, घे ना.
खाली पडतात.
घे.
जेलीची भेटली घे. अरे बापरे.
अरे तिला दे ग, तिला दे ग.
घे ना,
त्या छोट्या पोरीला दे, झोच्या तिला दे, तिला दे, रडायला आली ती पार.
ती बघा तिकडे एक जेलीची ती साधी वाटत.
घे ग, घे ग, घे ग.
घे बोल.
ए, ती कुठे गेली?
घे शाव शाव जा.
झालं का अजून पण पडताय?
छोटी कुठे गेली?
करा करा. तिळगुळ द्या ना.
तिळगुळ दिलं ना.
दिलं का?
दिलं दिलं ते.
काय बरं झालं.
गाडी गेली आहे ट्युशन सात वाजता येणार आणि परी गेली आहे ती पण सात नाही, सहा वाजता.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. पण कोणते असते ते नाव घ्या बरं. घ्या ना छान घ्या ना, मस्त आवडते सगळ्यांना.
कोण?
शिवाजी महाराजांनी अं, नाही नाही आठवत
ओय
आठव.
आहे.
ओय, आता इथं बस बाहेर.
इकडे बघ, इकडे बघ. हा, बघतो बघतो.
झालं.
झालं.
हो, सुरुवात अगोदर करतात पण.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला फक्त माझ्यासोबत.
किती वेळ गेला याच्या मागे ना ग.
बोला ना ताई.
बायला काय ऐकू?
हो हो आहे. बरं बरं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हॅलो,
पहिले तुझी मम्मी बोलवते.
जा तुम्हाला बाहेर.
आले तो. हा ना.
झालं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला पहिले.
उद्या होईन का? कुठं आता?
करायचं तुम्ही आपलंच घर आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही.
तिळगुळ घ्या, गोड गोड.
तुम्ही पण गोड गोड बोला.
इथे इथं हे खाऊ खाऊन गोड गोडच बोलायची नुसती. आता गोड नाही बोलत तर काम नाही.
हुशार झाले ना, हुशार झाल्या.
नाही बाई, या हुशार व्हावं लागलं तरी हो. हुशार व्हावं लागलं नाही तर लई अनाडी पण होता माझ्या.
नाही, आता
करतात त्या बरोबर.
बा.